सरकारच्या वतीने अनेक योजनांचा वर्गणा केल्या जातात आणि योजनांचा लाभ दिला जाईल असं सांगण्यात येतं, परंतु इथं गोरगरीब जनतेला खूप त्रासाला सामोरं जावं लागतं. आता इथं वाय सी एल रुग्णालयामध्ये, पिंपरी चिंचवडच्या यशवंतराव रुग्णालयामध्ये अशीच प्र प्रचंड लाईन आहे आणि तीन दिवसापासून इथलं सर्व्हर डाऊन आहे म्हणून सांगण्यात येतं आणि येथील अशा रुग्णांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. आता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
तुमचं काय प्रॉब्लेम ते पण सांगा.
तुम्ही इथं कशासाठी उभे आहात आणि काय तुमची समस्या आहे?
महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत आम्हाला अर्ज करायचा होता, त्यासाठी आम्ही तीन दिवस झाले चक्कर मारतो, पण साईटच बंद आहे.
काय उपचार कशा कुठल्या उपचारासाठी आले?
आई आहे, नव्वद वर्षाची आहे, I C यूला आहे.
हां हां हां.
मग आता ते ते म्हणतात फॉर्म भरून या, फॉर्म भरून या, पण अजून तीन दिवस झाले थांबलो आहे आम्ही.
सरकार तर सांगतं आमच्या योजना खूप चांगल्या आहे आणि इथं तीन दिवसापासून साईट बंद आहे. आता उपचार कसे घेणार?
डॉक्टर करतात ना उपचार, पण आता आपल्याला थांबणं तर गरजेचं आहे इथं.
हां. मग तुमची काय मागणी आहे सरकारकडे?
लवकरात लवकर साईट चालू करावी, लोकांच्या अडचणी दूर होतील.
सात दिवस झाला आहे त्याचं बायपास सांगितलं आहे.
हां हां.
सहा दिवस रिकव्हरी करायला लागले तरी अजून त्याला सुट्टी दिली नाही.
हं, हं, हं.
सांगितलं योजनेतनं फॉर्म भरा. तीन दिवस झालं याचं हे केलं आहे तरी अजून सर्व्हर डाऊन डाऊन सांगतात, त्याचं काय हे नाही आलेलं ॲप्रुव्हल.
हां. नाव नाव काय तुमचं?
माझं नाव मीना शिंदे, बहिणीचं कल्पना खेडेकर. तिचं एकदम सिरियस केस आहे ती तिथं याला आपलं रुबी केअरला.
कुठे ॲडमिट आहेत? आता योजनेसाठी तुम्ही थांबलात.
योजनेसाठी थांबले. आज तीन दिवस झाले, चौथा दिवस आहे. सर्व्हर डाऊन आहे, सर्व्हर डाऊन आहे सांगतात. एवढं काय करायचं आम्ही? कवर भरायचं आहे तर आहे का तशी परिस्थिती?
काय सांगाल, तुमची काय समस्या आहे?
हा, माझे सासरे ॲडमिट आहेत आणि इकडे आम्ही प्रोसिजरला तीन दिवस झाले रोज येतो. रोज ह्यांची साईट हँग असते. हे लोक आम्हाला नऊ वाजता रोज बोलवतात आणि नऊ वाजून फक्त दोन मिनटं ते दोन अटेंड केले का ह्यांची साईट लॉक होते. मग असं का?
किती दिवसापासून तुम्ही प्रयत्न करता
तीन दिवस झालेत आमचे. आम्ही सा मंडेपासून रोज प्रयत्न करतो.
आणि पेशंट कसं आहे?
पेशंट आमचा I C यूमध्येच आहे, सिरियस.
सिरियस आहे.
सिरियस आहे I C यूमध्ये पेशंट जायचं आमचा आणि पस्तीस टक्के हे चालतं आहे फक्त. ते म्हणतात वाढायला पाहिजे, पन्नास टक्के व्हायला पाहिजे आणि औषध देऊ, घरी पाठवू. घरी पाठवल्यावर रिस्क कोण घेणार? काय झालं पटकन तर काहीच उत्तर नाही. तुम्ही घरी नाही, औषधं द्या, जावा.
फक्त योजनेसाठी थांबलं आहे.
योजनेसाठी थांबलो आहे.